iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. रेड झोन रिचटेक टायर कंपनीच्या व आपल्या कर्मचाऱ्यांच्या चुका दडपण्याचा नगर रचना विभागाचा महाप्रताप. सहाय्यक संचालकाकडे तक्रारी, मुद्द्याची उत्तरं नाही. बोट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे. वाडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात टायर व प्रक्रिया कंपन्यांचा ससेमारा सुरू आहे. प्रदूषणाच्या संदर्भात तारांकित प्रश्न होऊन बंदीचे आदेश सुद्धा निघाले, पण त्याचे तंतोतंत पालन नाही. असोसिएशन मार्फत पालकमंत्र्याकडे कंपन्या सुरू करण्याचा मागणीचा निवेदन, पालकमंत्र्याकडून जनहिताला बगल देत पर्यावरण मंत्र्याकडे कारखाने पुन्हा सुरू करण्याची पत्राद्वारे मागणी. त्यामुळे जनतेमध्ये तीव्र असंतोष व आक्रोश. जनता मोठ्या आंदोलनाच्या पवित्र्यात असताना कंपन्या कशा प्रकारे शासन प्रशासन बरोबर मिलीभगत करत शासनाचीच फसवणूक करतात याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पाली येथील रिचटेक टायर कंपनी. एका कंपनीमध्ये दोन छुप्या कंपन्यासाठी औद्योगिक प्रयोजनार्थ बांधकाम सनद मिळवण्यासाठी कागदपत्रात कागदपत्रांची पूर्तता करताना कायदे, नियम, शर्ती अटींचे उल्लंघन आणि कंपनी बांधकामासह उभारताना लगतच्या आदिवासी क्षेत्रांमध्ये अनधिकृत बांधकाम. तक्रारीनंतर थातुरमातुर चौकशी. अठराशे एकोणतीस गुण वीस चौरस मीटर अनधिकृत बांधकाम अधिकृत करण्यासाठी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार शिफारस. एवढेच कमी होतं की काय? मनसेने सादर केलेल्या मुद्देनिहाय पुराव्यासह तक्रारी अर्जावर सहाय्यक संचालक नगररचनाकार भाग्यश्री ढवळसंक मॅडम उत्तर देण्यात असमर्थ ठरल्या असे मनसेचे म्हणणे असून गट नंबर तीस, बत्तीस, पस्तीस व छत्तीस याची मोजणी करून अद्ययावत मोजणी नकाशा सादर करणे आवश्यक आहे व त्यामुळे बांधकामासंदर्भात निश्चिती होईल व या कार्यालयास पुढील कारवाई अनुषंगाने अभिप्राय देणे शक्य होईल व नियमानुसार कारवाई करणे शक्य होईल अशा आशयाचे पत्र जिल्हाधिकारी यांना देऊन स्वयं स्पष्ट अहवाल सादर करण्यात असमर्थ ठरले आहेत. एक प्रकारे आपल्या अधिकाऱ्यांच्या व कंपनीच्या चुका झाकण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. परिणामी मनसेने ह्या अकार्यक्षम अकर्तेपणाच्या उत्तराची प्रतारणा करत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पुन्हा या पत्ररूपी उत्तराच्या संदर्भात आपले म्हणणे मुद्देनिहाय मांडले असून त्यानुसार आदिवासी जागेमध्ये बिगर आदिवासी कंपनी मालकाने बांधले केलेले अनधिकृत बांधकाम व अटी शर्तीचा भंग झाल्यामुळे परवाना रद्द करण्यासह कंपनी मालकांवर फौजदारी गुन्ह्या तसेच तलाठी ग्रामसेवक मंडळ अधिकारी आणि भूमी अभिलेख कार्यालय उपअधीक्षक वाडा यांच्यावर नियमानुसार योग्य कारवाई जर झाली नाही तर मनसे मनसेच्या स्टाईलमध्ये कार्यालयासमोर तसेच कंपनीच्या गेटसमोर आंदोलन करेल. या दरम्यान काही अनुचित घटना घडल्यास यास कंपनी प्रशासन व नगर रचना कार्यालयात जबाबदार असेल, असे पालघर विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज गावड यांनी प्रसार माध्यमांसमोर सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, मी धीरज गावड, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत. वाडा तालुक्यातील मौजे पाली, ताजी पालघर येथील गट क्रमांक पस्तीस व छत्तीस या आदिवासी जागेवरती मेसेस रिचटेक ग्रीन एनर्जीचे मालक राजेंद्र मुळे, दशमेश रबर प्रोडक्टचे मालक अश्नीश कौर व एम के रबर प्रोडक्ट कंपनीचे मालक राजेंद्र सिंग लालपल पोखळी ह्या मालकांनी नगररचना विभाग पालघर त्यांचे तत्कालीन नगर सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे व सहाय्यक नगररचनाकार प्रसाद देवरे यांना यांच्यासोबत संगनमत करून आदिवासी जागेवरती जवळजवळ पंधराशे चौऱ्याऐंशी स्क्वेअर मीटरचं बांधकाम केलेलं आहे. आम्ही याबाबत नगररचनाला पत्र दिलं होतं, परंतु त्यांनी काहीही कारवाई केली नाही. मग आम्ही पुढचं पत्र निवासी जिल्हाधिकारी यांना दिलं. त्यावरती निवासी जिल्हाधिकारी यांनी नगररचनाला कळवलं की तुम्ही या बाबतीत तुमच्या अधिकाऱ्यांचं चौकशी करा व तसा अहवाल आमच्या कार्यालयाला प्र द्या. परंतु नगररचनाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष कुठलीच स्थळ पाहणी करून अहवाल केलेला नाही. उलट त्यांनी निवासी जिल्हाधिकारी यांना जे पत्र दिलं, जे पत्र आमच्या हाता हातात आलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की बाबा की तुम्ही भूमी अभिलेख वाडा ह्यांच्यामार्फत मोजणी होण्याचा आदेश काढा. का तर गट नंबर तीस व बत्तीसमध्ये जे बांधकाम आहे व गट नंबर पस्तीस व छत्तीसमध्ये जे बांधकाम आहे, कुठलं बांधकाम कुठल्या जागेमध्ये आहे ह्याचा त्यांना सांगपत्ता नाही आहे. मग असं असताना आहे त्यांना तीसमध्ये आहे, चौतीसमध्ये आहे, पस्तीसमध्ये आहे, तुम्ही शहानिशा केली नाही का?
आमचा स्पष्ट आरोप आहे, नगररचनामधील जे अधिकारी आहेत ह्यांनी ह्यांचा आर्थिक व्यवहार झालेला आहे. या आर्थिक व्यवहारामुळे यांनी कायद्याला बगल देऊन हे अनधिकृत बांधकाम लपवलेलं आहे. आदिवासी जागेवरती झालेलं हे बांधकाम निष्कासित होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे जे सर्व कंपनीचे मालक आहेत त्या कंपनीच्या मालकांनी त्यांच्या जागेमध्ये रस्ता आहे, हा रस्ता दर्शवण्यासाठी खोटे कागदपत्रांना हा-, हाताने निशाणी करून तिथे त्यांनी हे रस्ता दर्शवलेला आहे. शासनाची ही दिशाभूल आहे. सरकारी कागदपत्रामध्ये त्यांनी खाडाखोड करून शासनाची दिशाभूल केलेली आहे. आम्ही या बाबतीत परवाच निवासी जिल्हाधिकारी यांना पत्र दिलेलं आहे. जर सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष जर दिलं नाही व संबंधित कंपनीचे सर्व मालक, नगररचनाचे अधिकारी, त्याचप्रमाणे तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक व भू भूमी अभि उपअधीक्षक वाडा यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. जर नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल.